आतापर्यंत मुंबई येथे कार्यरत असलेली इन्फिनिटी प्लस ही एक अग्रगण्य आरोग्य सेवा संस्था आता कोल्हापुरात नवी शाखा सुरू करत आहे. इन्फिनिटी प्लस होमिओपॅथी आणि फिजिओथेरपी क्षेत्रात नवीनतम आरोग्य सेवा आणत आहे. कोल्हापुरातील फिजिओथेरपीसाठी अग्रगण्य मानले जाणारे फिलिंग टच हॉस्पिटल आणि इन्फिनिटी प्लस या दोन अग्रगण्य संस्था एकत्र येऊन यासाठी प्रयत्नशील असणार आहे, अशी माहिती इन्फिनिटी प्लसच्या मुख्य आणि हेल्थ रेनिसन्स थेरपीच्या प्रणेत्या डॉक्टर गौरी खंडेराव आणि हिलिंग टच फिजिओथेरपी क्लिनिकचे प्रमुख डॉक्टर ऋषिकेश जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी खंडेराव. अ, आपण कोल्हापूरमध्ये नवीनच इन्फिनिटी प्लस क्लिनिक सुरू करतो आहे डॉक्टर ऋषिकेश जाधव यांच्या कोलॅबरेशनमध्ये अ, आणि यामध्ये आपण हेल्थ रेनिसन्स थेरपी स्टार्ट करतो आहे, ज्यामध्ये एक ग्रुप ऑफ स्पेसिफिक थेरपीज आहे जे रिझल्ट ओरिएंटेड आहे आणि स्पेसिफिकली ऑटिझमची मुलं, ऑटोइम्युन डिझिजेस अशा प्रकारच्या आजारांवर फोकस करून केली जाते. यासोबत आपण होमिओपॅथी माइंड मेथडनुसार ट्रीटमेंट देणार आहोत आणि हे बेस्ट रिस्पॉन्स देणारे ट्रीटमेंट्स आहेत.
दिनांक आठ जून रोजी हॉटेल कृष्णा येथे हेल्थ रेनिसन्स थेरपी आधुनिक उपचार पद्धती व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. हे व्याख्यान सर्वांसाठी खुले असून याचा कोल्हापूरकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील यांनी नागरिकांना यावेळी केले.
नमस्ते, मी doctor Rishikesh Jadhav, physiotherapist, sports injury specialist. गेले चौदा वर्ष मी कोल्हापूरमध्ये फिजिओथेरपी प्रॅक्टिस करत आहे आणि आता इन्फिनिटी प्लस क्लिनिक्स मुंबई यांच्याबरोबर आपण टायअपमध्ये एक नवीन हेल्थ रेझोनन्स थेरपी घेऊन लॉन्च होत आहोत, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या फिजिओथेरपी, ॲक्वाथेरपी प्लस होमिओपॅथी आणि अजून काही थेरपीज आहेत त्यांना आपण एकत्रित घेऊन काम करत आहोत. तर माझं हे कोल्हापूरकरांना एक हे आहे, विनंती आहे की तुम्ही ह्या संदर्भात जे आमचं नऊ जूनला अकरा ते एक ह्या वेळेत सेमिनार होणार आहे, तर त्याला आवर्जून हे भेट द्यावी, लेक्चरला यावं, जेणेकरून आम्ही एक्झॅक्टली समाजासाठी काय उद्देश घेऊन येत आहोत आणि त्या त्यातून आपण त्यांना कितपत ट्रीटमेंट देणार आहोत, काय करणार आहोत, हे सगळं सविस्तरपणे तुम्हाला कळेल.